ऋतू कोणताही असो, आपल्या घरात सिलिंग फॅनचा वापर होतो. स्पीड एकवर का असेना आपण सिलिंग फॅन चालू ठेवतोच. फॅनशिवाय जास्त वेळ घरात बसणं अवघड होऊन जातं. पण नियमित फॅनचा वापर केल्याने त्यावर धूळ जमा होते आणि फॅनची धूळ के चालू केल्यानंतर अंगावर पडते. धुळीतील बॅक्टेरिया नाकात जातात, ज्यामुळे आपण सतत आजारीही पडतो. त्यामुळे सिलिंग फॅन साफ करणं गरजेचं असते. शिवाय फॅनमधून चांगली हवा येण्यासाठीही साफ करणं गरजेचं असते. पण सिलिंग फॅन साफ करण्यासाठी आपल्याला शिडी किंवा उंच वस्तूची गरज असते. आपण शिडीशिवायही सिलिंग फॅन साफ करू स्वच्छ शकतो. कसा काय, चला जाणून घेऊया. हँगर उपयुक्त ठरेल. कपड्यांच्या हँगरनेही आपण पंखा साफ करू शकतो. यासाठी हँगरवर जुना कापड बांधा. आता त्याच्या खाली एक काठी बांधा आणि या काठीच्या मदतीने पंखा साफ करा. झटपट साफसफाईचे काम पूर्ण होईल. क्लिनिंग डस्टरचा वापर करा. सिलिंग फॅन स्वच्छ करण्यासाठी आपण क्लिनिंग डस्टरचा वापर करू शकतो. क्लिनिंग डस्टर बाजारात सहज उपलब्ध असतात आणि ते खरेदी करण्यासाठी आपल्याला जास्त पैसेही कर जास्त पैसे खर्च करण्याची गरज पडत नाही. डस्टर लिक्विड साबणामध्ये बुडवा आणि पिळून घ्या. नंतर पंखा डस्टरच्या मदतीने स्वच्छ करा. व्हॅक्यूम क्लीनरचा वापर. घाण झालेला पंखा स्वच्छ करण्यासाठी आपण व्हॅक्यूम क्लीनरचा वापर करू शकतो. व्हॅक्यूम क्लीनरला ब्ल ब्रश जोडा आणि काळजीपूर्वक पंखाच्या ब्लेडवरील घाण पुसून काढा. या पद्धतीने पंखा पुसल्याने काही मिनिटात पंखा चमकेल. तर या होत्या काही टिप्स. आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.
करा.